लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला उद्या सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. कोल्हापूर मतदारसंघाची मतमोजणी जी आहे ती अ, रमणमळा इथल्या शासकीय गोदामात, तर हातकणंगले मतदारसंघाची मतमोजणी राजाराम तलाव इथल्या शासकीय गोदामात होणार आहे. आपण सध्या कोल्हापुरातल्या रमणमळा इथल्या या शासकीय गोदामाजवळ आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही दृश्य. संपूर्ण प्रशासनानं या मतमोजणीची संपूर्ण तयारी जी आहे ती करा केलेली आहे. वेगवेगळे डिपार्टमेंट या ठिकाणी अ, केलेले आहेत. त्याच पद्धतीने अ, पोलीस कर्मचारी जे आहेत ते चारशे ते पाचशे पोलीस कर्मचाऱ्यांचा फौजफाटा जो आहे तो उद्या या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने अ, मतमोजणीसाठी तीनशे कर्मचारी या ठिकाणी उद्या असणार आहेत. हातकणंगले मतदारसंघाची मतमोजणी जी आहे ती रमण अ, राजाराम तलाव इथल्या शासकीय गोदामात होणार आहे. अ, त्या ठिकाणी सुद्धा अ, पोलीस कर्मचारी असणार आहेत. अ, विशेष म्हणजे प्रत्येक पक्षाची पार्किंग व्यवस्था जी आहे ती वेगवेगळ्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अ, दोन्ही ठिकाणी चौदा टेबल आणि चौदा अशा पद्धतीने अठ्ठावीस टेबलावर ही मतमोजणी खऱ्या अर्थानं होणार आहे. अ, एकूणच ही अ, रमणमळा इथली शासकीय गोदामाची दृश्य तुम्ही पाहू शकता. अ, मोठ्या प्रमाणात प्रशासनाने या ठिकाणी अ, तयारी केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की निवडणुकीच्या प्रचारा काळामध्ये अ, महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून अ, आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात करण्यात आलेले होते. अ, शाहू छत्रपती महाराज यांच्या वयाचा मुद्दा, त्याच पद्धतीने गादीचा मुद्दा सुद्धा महायुतीकडून अ, उपस्थित करण्यात आलेला होता. मात्र अ, याचा काही परिणाम झाला नसल्याचं एक्झिट पोलवरून दिसतंय, कारण एक्झिट पोलनुसार कोल्हापूर मतदारसंघामध्ये शाहू छत्रपती महाराज हे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. त्याच पद्धतीने हातकणंगले मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळाली. राजू शेट्टी, धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील यांच्यामध्ये तिरंगी लढत पाहिली झालेली आहे आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा एक्झिट पोलनुसार सत्यजित पाटील हे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळते. खऱ्या अर्थानं सत्यजित पाटील यांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात अ, सहानुभूती त्या ठिकाणी मिळाल्याचं सुद्धा एकूणच या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान पाहायला मिळालेलं आहे. म्हणूनच आता अ, उद्या नेमकं काय निकाल लागतो, प्रत्यक्ष उद्या आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. सुरुवातीला पोस्टल मतं जी आहेत ती मोजली जाणार आहेत आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात ई व्ही एम मशीनची मतमोजणी होणार आहे. आणि उद्या खऱ्या अर्थानं गुलाल कुणाला लागणार, महायुती की महाविकास आघाडी, हे उद्या समजणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. जावेद तांबोळी, महासत्ता, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.